श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींच्या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामी चरणी प्रार्थना. नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीतील महत्वातील दोन दिवस, महत्वाचे दोन दिवस ते म्हणजे एक आहे ती अष्टमी आणि दुसरी आहे ती म्हणजे नवमी. तर बऱ्याच जणांना शंका आहे की अष्टमी कधी आहे, तर अष्टमी ही 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशी आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे की नवरात्रही चालू आहे, अष्टमीही आलेली आहे आणि देवीचा आवडता वार हा मंगळवार, असे तीन योग जुळून आलेले आहेत. तर या दिवशी अष्टमीला केलेली सेवा खूप महत्त्वाची आहे. तर या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं, दुर्गा सप्तशती पाठाचं पठण केलं जातं. तर देवी या दिवशी देवीची सेवा करून आपल्या धनसंपत्ती आकर्षण करण्याचा हा योग बनलेला आहे. तर या दिवशी आपण फक्त हा एक उपाय करायचा आहे आणि अष्टलक्ष्मी धन आपल्याकडे आकर्षण होऊन जाईल. तर 7 पिढ्यांचं आपलं दुःख दारिद्र्य नष्ट होईल आणि आपली धनसंपत्तीत समृद्धी होईल, संपन्न होईल. तर या दिवशी आपल्याला लागणारं साहित्य म्हणजे एक चौरंग किंवा मग पाट. त्यासाठी आपल्याला एक लाल कपडा लागेल, एक गुलाबाचे फूल, एक जास्वंदाचे फूल किंवा कोणतेही एखादे लाल फूल घ्यावे, अक्षता, एक अखंड सुपारी म्हणजे त्या सुपारीला तडा किंवा ती किडलेली शक्यतो नसावी, एक हळद, कुंकू, अत्तर, एक कापसाचे वस्त्र आणि एक गोड पदार्थ किंवा दूध साखर किंवा मग केळ नैवेद्यासाठी आणि गुलाब पाणी लागणार आहे. तर पूजा कशी करायची? संध्याकाळी जमिनीवर रांगोळी काढून स्वस्तिक रांगोळीने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचे आणि त्यावर आपल्याला पाट किंवा मग चौरंग ठेवायचा. त्यानंतर आपल्याला त्यावर अखंड सुपारी ठेवून त्यावर 2 थेंब गुलाब पाणी घालावे, हळद कुंकू वाहावे. त्यानंतर अक्षता वाहून अत्तर लावावे आणि कापसाचे वस्त्र अर्पण करून फूल वाहून दिवा उदबत्ती दाखवावी आणि समोर नैवेद्य ठेवावा. तर नैवेद्यामध्ये आपण जे काही गोड पदार्थ ठेवायचे असेल तर ते पदार्थ तुम्ही इथे ठेवू शकता. तर सुपारीला गजलक्ष्मी म्हणून मनोभावे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्याची प्रार्थना करावी आणि गणपती बाप्पाचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम गम गणपते नमः. या मंत्राची आपल्याला साधारण एक माळ जप करायची, म्हणजे जे काही आपले अडथळे असतील तर ते दूर होतात. कारण गणपती बाप्पा हा सुख करता आणि दुःख हरता आहे, म्हणजे सुख आणतो आणि जे काही आपलं दुःख आहे ते दूर करतो. यासाठी आपल्याला एक माळ आपल्याला गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे 11 माळ जप करायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम श्री महालक्ष्मी नमः असा आपल्याला 11 माळी जप करायचा आणि जप केल्याच्या नंतर आपण आरती करावी. दुसऱ्या दिवशी ती सुपारी त्याच कापडात, म्हणजे आपण जो पूजेसाठी आपण जे लाल कापड वापरलं त्याच कापडात त्या सर्व पूजेचं साहित्य गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये किंवा मग आपण कपाटातील गल्ल्याच्या ठिकाणी ठेवावे.
अष्टमीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा. तुमच्या घरात जी काही आर्थिक परिस्थिती किंवा संकट असेल पैशाचं तर ते नक्की दूर होईल आणि तुमची आर्थिक परिस्थिती ही नक्की सुधारेल. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.